महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील विखळे गावाजवळील असणाऱ्या जोगमठ येथे दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. याबाबत घेण्यात आलेला हा आढावा पाहूयात.
यंदाच्या दत्तजयंती जन्मोत्सवात आज आपल्या दत्तजयंतीनिमित्त कोकण, मुंबई असे लांब लांबून भाविक येतात आणि आजचा जो आज कार्यक्रम आहे तो एकदम आनंदात आणि चांगल्या उत्सवात साजरा झाला. तसेच आपल्या महाप्रसादाची सोय सगळ्या भक्तांना केलेली असती. तसेच सर्व भाविक भक्त दुरून येतात आणि आपल्या या देवस्थान जोगमठ दत्त मंदिरासाठी निधी जे माजी आमदार दीपक चव्हाण यांनी रस्त्यासाठी दिलेला, तसेच आता माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी बी रोडसाठी निधी दिलेला आहे. असं बरेच निधी आपल्याला देतात आणि दत्तजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात यंदा साजरा होतोय, चांगल्या प्रकारे होतोय. भाविकांची भरपूर गर्दी आहे. असा हा दत्त जन्मोत्सव आता चांगल्या स्वरूपात झालेला आहे.
विखळे येथे जोगमठावर तीर्थस्थान आहे, तिथं दत्त जयंती साजरी होत आहे. महाराष्ट्रातून आणि कोकणातून सर्व भक्तगण आज मोठ्या प्रमाणात येत आहे. अन्नदानाचा एक मोठा कार्यक्रम इथं असतो. सर्व भाविक भक्तांना अन्नदान केलं जातं आणि चांगल्या प्रकारे दत्त जयंती साजरी केली जाते.